महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी विद्युत वाहिनीचा शॉक लागून युवकाचा मृत्यू, विद्युत वितरण कंपनीवर गुन्हा दाखल. वणी कळवण रस्त्यावरील बिरसा मुंडा नगर येथील घटना. वणी कळवण रस्त्यावरील बिरसा मुंडा नगर येथील VK bungalows row house येथे वास्तव्यास असलेल्या युवकाचा मृत्यू झालाय. रो हाऊस लगत असलेल्या विद्युत वाहिनीमुळे युवकाचा मृत्यू झाल्याने विद्युत वितरण कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी, बिरसा मुंडा नगर येथील रो हाऊस जवळ विद्युत वितरण कंपनीचे 33 केव्हीचे लोखंडी खांबावरून गेलेल्या विद्युत वाहिनीला ताण नसल्याने वादळ वाऱ्यामुळे या वाहिनीचा स्पर्श सदर रो हाऊसला होता होता. याबाबत वणी ग्रामपंचायतने विद्युत वितरण कंपनी यांना वेळोवेळी माहिती देऊनही काहीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे विद्युत प्रवाह सुरू असलेल्या विद्युत वाहिनीचा इलेक्ट्रिक शॉक सुमित निरगुडे याला लागला व त्याच भूषण निकम हा वाचविण्यासाठी गेला असता सुमितचा दुर्दैवाने मृत्यू झाला व भूषण हा गंभीर जखमी झाला, अशी फिर्याद ललिता निरगुडे यांनी दिलेल्या वणी पोलिसात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.